नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि Roshani Veta ब्लॉगमध्ये. मंडळी कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा मस्तपैकी. आता शाळा चालू होणार आहे, फिरून घ्या मस्तपैकी. तर मी एकदाच फार्म हाऊसला गेली, आता परत एकदा जाणार आहे बहुतेक, अजून नक्की नाही, कारण शाळा पण जवळ आली आहे, वातावरण असं क्लायमेट पाहिजे असं पावसाचा. तर आता जस्ट ब्लॉग चालू केले. आज आहे वेनेसडे, तर मी चालली आहे हॉटेलमध्ये जेवायला. म्हणजे हॉटेलमध्ये जेवायला का चालले, कारण की मिहीर आम्हाला पार्टी देणार होता ना, आमचा बड्डे होता, तीन तिघांचा बड्डे होता ना, तर मिहीर आम्हाला पार्टी देणार होता त्या दिवशी, पण त्या दिवशी जमलं नाही ना, म्हणून आम्ही आज चालल्या हॉटेलमध्ये. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओ आणि बघा तुम्ही. Let's go. चला लाईट बंद करते. तर चला मंडळी, लाईट वगैरे बंद केली आणि आता निघूया आपण हॉटेलमध्ये जायला. आणि आता आठ वाजल्यात आणि कधीपासून गेलो नव्हतो हॉटेलमध्ये जेवायला, पारिश पण इच्छा होती, तर मी नेणारच होता, म्हणून आम्ही आज थांबलो, जमलं म्हणून आम्हाला. तर चला आपण निघूया आणि आता ते हॉटेलमध्ये गेल्यावरच भेटूया. चला चला आम्ही फायनल कुंजे गेला, मावशी गेली. चला आतमध्ये. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय
तेवढं तर
ए काय पाहिजे तुला? पान दिस त्याला बरंच. कुंज आमचा बघा. देवांश
दो क्रिस्पी बोला है ना, एक ही उसमें करेगा.
हाय कोण आहे?
एक ही एक ही बनाओ क्रिस्पी, क्रिस्पी एक ही बनाओ.
ओवी ना, कुठं आले तू सांग, कुठं आले? आई आई देवा
बाबा
बाबा काय होतं, बाबा नाही लागले.
मेन कोर्स पण सांगू मग. मेन कोर्स
मेन कोर्सला आपण पहिला स्टार्टर खायला.
हे बघा सगळे आम्ही आले आहो इथं. भारत, पारस, मीर, गीता.
प्रॉन्स बरोबर आहे.
मग तू एका खोल
चला आता आल्यावर दाखवून काय काय स्टार्टर आहे. हे बघा चिली क्रिप्सी, हे बघा कुंजा ते बघा.
घे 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 घे.
ए खा कुंज, खाऊन दाखव तू, खाऊन दाखव. हा हे बघा क्रिप्सी खाते बघा. हे बघा पारस तंदुरी.
तू खायचं नाही नाही नाही.
हे बघा
घे घे.
तंदुरी आली.
अरे चला.
सांग तंदुरी त्या लसण शेजवान पुदिना.
हे बघा तंदुरी. इथे बघा पारस खाते. तंदुरी खातात सगळी आता. हे बघा गीताक नाही काय खाय बघ, उपास आहे गीताचा.
खावायला सुरुवात केली.
हे बघा प्रॉन्स कोळीवाडा. हे बघा
बस.
प्रॉन्स कोळीवाडा.
कोलबी का खावा.
हे गीता आता खाते बघ प्रॉन्स कोळीवाडा. कुंजा अजून खाय नाही आणि तिथं बसल्यात खायला.
हे बाप.
लॉलीपॉप आहे. हे बघा तंदुरी झाली, क्रिप्सी झाली, प्रॉन्स कोळीवाडा झाला, आता लॉलीपॉप तंदूर.
ये तुला नाही आता जा. तुला नाही भेटणार आता.
हे बघा याने बघा ते जमा केले. हे बघा आता परत क्रिप्सी मागवले. हे बघा
घ्या घ्या घ्या, तुम्ही घ्या.
आता परत क्रिप्सी मागवले, या खायला तुम्ही पण चला.
भाऊजी घ्या.
आणि मी तंदूर. हे बघा क्रिप्सी गुंजा खाते अजून. प्रॉन्स कोळीवाडा आहे बघा, या खायला. आणि कुंजानी तर बघा खायला.
ये शेजवान आले पाहिजे बनवायला. हा?
मी पण खाते असते असते. चला मी आता रोटी आलेली आहे इथे बघा.
चटणी ना.
हे बघा ओवी. इथे काय चिकन, चिकन अंडे का?
अरे याच्यात रस्सा टाकायचा, रस्सा, राईस.
हे बघा चिकन अंडी.
राईस टाकायचा याच्यात. ते तिथं ठेव रोटी. गरम आहे.
चला या जेवायला, या चिकन अंडे खायला.
रस्सा घे, रस्सा डाल दो सीधा.
रस्सा
राहू दे डिश मध्ये, नंतर काढ बाद.
तुला राईस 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 ठेव, तुला राईस दे.
बस. बघा पारस देते देते थांब.
ये दे इकडं. हा देते, थांब ना. ए घे.
ओवी बघा आमची ग्रेव्ही खाते नुसती. इथं मी इथं पण ग्रेव्ही घेतली नुसती. हे बघा आणि इथं बसले ते.
फॅन नाही ते ऐसे आहे.
छोटा पीस घेतलाय मी.
ग्रेव्ही घट नाही आता का इसमें?
हाँ.
जार नाही आता वेगळे.
हम्म, आम्ही पत्ता इकडे.
हे बघा, चला या चिकन हंडी खायला. मी खाते. हे बघा कुंज जेवते इथे रोटी, हे पण खातात. हे बघा इथं पारस भाऊ मिहीर, इथं ओवी आणि मी. नवी मस्त लागते. चला या जेवायला चिकन हंडी खायला. चिकन हंडी,
गुलाबजामुन.
अंडा राईस.
राइस और किधर लगेगा?
हे बघा अंडा राईस.
इसको डालो थोड़ा राईस. और किधर? तुला पाहिजे?
कुठे चालला? हे बघा आम्ही जेवून झाला आता निघालो.
भातच जरा.
सव्वा दहा वाजले, सगळी बाहेर निघले. बघा हे बघा गीताचा जे, हे बघा फेकू कचऱ्याचे डबे ना आम्ही. चला सगळी निघालो आम्ही. चला वाजले सव्वा दहा, जाम पोट भरला खाऊन.
काय झालं गणपती?
आता जेवून झाले आम्ही, चाललो आता वांगत चालले वाटते ना. आईस्क्रीम खायला चालले, कुल्फी मनमोहन. हे बघा ओवी, रिक्षा, भाऊ. चला कुल्फी खायला जाऊ. आता जेवून आले आम्ही आणि कुल्फी खायला आलो इथं. जाम गर्दी आहे बघा कुल्फी खायला. हे बघ, दे सगळ्यांना दे. तो नाही काय त्याला काला दिलास? दे ओवीला.
जाऊ घे, जाऊ दे.
का कुल्फी आहे, गर्दी आहे जाम बघा. तुला कुठली पाहिजे?
फालुदा चांगले.
हे बघा कुल्फी खातात सगळी. हे बघा हे हे बघा घरी जा बोलते मला. हायला ही बघा कुल्फी मस्त आहे. गीता आणि भाऊ इथं कुल्फी खातात. इथं पारस फालोदा खाते बघा, केवढा खाले तरी. तर चला कुल्फी खाऊन झाला का घरी जाऊ आम्ही आता. पारस फालोदा घेऊन तुम्हाला दाखवते बा. हे बघा कुल्फी खायला गर्दी तर जामच आहे. हे बघा यो येत नाही बघा घरी कुंजा. संस्कारचे चल, संस्कारचे येत नाही बघा आमच्या जवळ. चल
बाबाच्या जावंच आहे तुला. काय सांगशील बाबाला?
बाबा झोपला.
हा, पैसे
बाबाची बरोबर मागं लागले राख्याच्या. घरी चल आपल्या, चल घरी चल. फालोदा.
लालवाले कुठले आणि
गुलकंद नाही आपल्याला दिली ती कुल्फी. फालोदा. पारसने कांदा घेतले.
आंब्याचा.
मँगोचा कवरायला.
माझा मामा आहे.
फालोदा रेडी होईल बघा. हे काय काजू रिक्षान घे खावाला आता चल.
ते पार्सल मला कुल्फी दे.
अजून काय चॉकलेट. हे बघा फालोदा मँगोचा. हे बघा. तर मंडळी बघू शकता आता जस्ट घरी आले, आता वाजले साडे अकरा रात्रीचे. आणि तुम्ही बघितलंच असाल मिहीरने आम्हाला पार्टी दिली मस्त खायला, क्रिप्सी वगैरे, तंदुरी, चिकन हंडी, जाम पोट भरला खाऊन बाबा. आणि अं, कुल्फी पण खाल्ली. तर आता घरी आलो आणि चला आता हा ब्लॉग मी तर संपवते. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता आपण नेक्स्ट ब्लॉगला भेटूया. चला बाय, गुड नाईट.